अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील शाळेत महिला शिक्षकांची नेमणूक करा बिरसा फायटर्सची मागणी दहा वर्षांपासनं मुली महिला शिक्षकांपासून वंचित अक्कलकुवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवीपर्यंतच्या शाळेत महिला शिक्षकांची नेमणूक करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी जिल्हाध्यक्ष पंकज वळवी तालुकाध्यक्ष अजय वळवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते अक्कलकुवा तालुक्यामध्ये निंबीपाडा ही पहिली ते आठवी वर्ग असलेली शाळा असून या शाळेमध्ये जवळजवळ दोनशे एकोणतीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत या दोनशे एकोणतीस विद्यार्थ्यांपैकी एकशे तीस या विद्यार्थिनी मुली आहेत यापूर्वी दुर्गम भागात ही महिला शिक्षिका का काम करत होत्या त्यामुळे पाचवी ते आठवी या वर्गामध्ये मुली शिकत असताना मुलींच्या आरोग्यविषयक अडचणी समजून घेण्यामध्ये कोणती अडचण येत नव्हती परंतु मागील दोन वर्षांपासून अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील दुर्गम भागात पहिली ते आठवी पर्यंत ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये महिला शिक्षकांची नेमणूक बंद करण्यात आली आहे शिक्षक, शिक्षक संघटनेने महिलांना अवघड व दुर्गम भागात पदस्थापना देऊ नये करीता कोर्टात धाव घेतली होती कोर्टाने आदेश दिला आणि दुर्गम भागातील जवळजवळ एकोणऐंशी महिला कर्मचारी यांना नंदुरबार नवापूर शहादा व तोळोदा तालुक्यातील सुगम भागात पदस्थापना देण्यात आल्या तेव्हापासून दुर्गम भागातील शाळेतील मुलींना महिला शिक्षकांपासून वंचित राहावे लागत आहे मोठ्या शाळेत पाचवी सहावी सातवी आठवीचे मोठे वर्ग असल्याने वयाने मोठ्या मुली शिक्षण घेत आहेत त्या मुलीच्या वैयक्तिक शारीरिक भावनिक सामाजिक प्रश्न वेगवेगळे असतात सर्वच पालक सुशिक्षित नसून बहुतांश पालक हे अडाणी व अज्ञानी आहेत त्यामुळे ते आपल्या मुलींना व्यवस्थित समजून घेत नाहीत सारख्या शाळेत दोन हजार सोळापासनं म्हणजेच मागील नऊ ते दहा वर्षांपासून एकाही महिला शिक्षिकेची नेमणूक करण्यात आलेली नाही पुरुष शिक्षक कार्यरत असल्याने काही गोष्टी मनमोकळेपणाने चर्चा किंवा बोलू शकत नाहीत मुलींच्या आरोग्यविषयक समस्या सोडवण्यात शिक्षकांना अडचणी येत असतात डोंगराळ भागातील स्त्री शिक्षणाचा विचार करून महिलांमध्ये व मुलींमध्ये शिक्षणाचे प्रमाण वाढण्यासाठी स्त्री शिक्षिकेची नियुक्ती होणे अत्यंत आवश्यक आहे आमच्या भागात स्त्रिया व मुली राहत नाहीत काय त्यांना केवळ पुरुषांनीच शिकवावे का आज आमच्या परिसरात यापूर्वीप्रमाणे परिस्थिती नसून केवळ पाच टक्के शाळा सोडल्यात तर पंच्याण्णव टक्के शाळांवर वाहनाची सोय व रस्त्यांची सुविधा उपलब्ध असून जर आज त्या गावात परिचारिका अंगणवाडी कार्यकर्त्या सुपरवायझर स्त्री वन कर्मचारी एनजीओच्या महिला कर्मचारी या भागात काम करतात व ज्या शिक्षणामुळे स्त्रियांचा विकास होणार आहे त्या शिक्षण क्षेत्रातील स्त्री कर्मचाऱ्यांना काम म्हणून नेमणूक दिली जात नाही विनंती आज डोंगराळ भागातील पालक करीत आहे म्हणून अक्कलकोवा व धडगाव तालुक्यातील दुर्गम भागातील इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतच्या शाळात महिला शिक्षकांची नेमणूक करावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे